हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे बा, मी भाजी वगैरे काही साफ करायला बसू द्या, आमचा असा गणपती इथंच असते. स्वयंपाक कर नाही तर तिकडं तू घरची कामं कर. कोणाकोणाची सगळीच मुलं अशी असतात ना, लहान मुलं असताना. हो. तर प्रत्येकाचं लहानपण वेगवेगळं होतं. आमचं तर वेगळं होतं, आमचं शेतातच जाऊन जायचं सगळं. आणि पा इथे बसते मी, बसले तुरीचे दाणे साफ करायला आणि इथं बसले, कारण मी भाज्यांना गेली होती काल यांच्याबरोबर. म्हटले चला, काल घरी होते मग जाऊन आलो जरा फिरून. म्हटले अशा वेगळ्या भाज्या, आणि आपण जेवायला जातो तेव्हा असं वेगळी भाजी दिसली की घेऊन येतो, आणि जेंट्स लोक गेलीत की काय जी भाजी असेल ते घेऊन येतात. रेग्युलर तेच फ्लावर, बटाटा, वांगी, शिमला मिरची हे रेग्युलर भाज्या त्यांच्या हाताला असतात. आणि आपण कसं दोडका वगैरे असं वेगवेगळ्या आपण आपल्या पद्धतीने आपल्या भाज्या निवडून आणतो. तर रेग्युलर जाणं होत नाही, मग केव्हा तरी, नाहीतर संध्याकाळचे ते येताना आणतात. मग अशा भाज्या आणून इथं आणली होती मी आता तूर, तुला माहितीच असते ना या तुरीच्या शेंगा. तर आता साफ करते. आमटी, चटणी, भाजी काही करायला ते होते याची, खूप मस्त लागते. तर ते त्याच्यासाठी साफ करते. त्याचबरोबर मला घेवडी खूप वाप आवडते, पापडी. काय काय जण ना ह्याला आ गप ना, आम्ही जिथं राहायचो ना तिथे काहीतरी वेगळेच ते काका भाजी घेऊन यायचे ना, तर ते काहीतरी वेगळंच पापडी काहीतरी वेगळी म्हणायचे आणि मी घेवडी म्हणायची. तर ते म्हणतात त्या तिथले राहणारे ते पण म्हणायचे ह्यांना हे नाही म्हणत, पण ते काका म्हटले नाही, काय काय जण घेवडी म्हणतात, काय काय जण पापडी वगैरे, काय काय वेगवेगळ्या नावं असतात त्या घेवडीला. तर अशी ही घेवडी मला लई वाफेवरची आवडते, खूप छान होते वाफेवरती केली तर. मी नक्की दाखवेन तुम्हाला कशी करतात ही वाफेवरती, खूप सुंदर लागते, मस्त होते. तर असं आहे आमचं भाजी साफ करणं चालू आहे. तर तुझं पण चालू आहे का? हे बघा कितपत साफ करतं. असं साफ केलं ना की डब्यात भरून ठेवायला मला बरं पडतं. साफ केलं म्हणजे घालायला आहे ना, कधी सकाळची भाजी वगैरे घालताना पटकीन घालता येते. जर रात्रीचं आपण असं काही साफ करून ठेवलं ना तर दोन तीन भाज्या अशा घेवडी म्हणा आपण, एकतर आमच्याकडं बीन्स नाही खात कधी, त्यामुळे बीन्स आणत सुद्धा नाही आम्ही. स्वराला एकदा ॲलर्जी उठली होती एक दोनदा, त्यामुळे आम्ही ती कधी आणत नाही शक्यतो. बिर्याणी पुलाव बनवायचं असलं तरी पण मी ते बीन्सच्या शेंगा असतात त्या आणत नाही. तिला त्रास झाला होता त्यामुळे आम्ही कधी ती आणत नाही चुकून पण घरी. आणि आणली चुकून कधी तर मग मी आणि तिचे पप्पा दोघेच खातो, तिला कधी देत नाही ती भाजी. तर असं आहे, मुलांनाही काही गोष्टींचा त्रास असतो, त्यामुळं सगळ्या भाज्या जपून जपून वापराव्या लागतात मुलांना. त्यामुळं आम्ही आणतानाच भाज्या फक्त तिला ज्या आवडतात, तिला फ्लॉवर, बटाटा, ह्या गोष्टी आवडतात. आणि मूग मटकी म्हणजे ओल्या भाज्या जेवढ्या असतील ना तिला शाळेत चपाती खाताना खायला सोपी जाते, अशा तिला भाज्या आवडतात. एक बेसनची पोळी जे थालीपीठ म्हणतात तर ती तेवढं तिला आवडतं, तर तशा तिला त्या गोष्टी आवडतात. बाकीचं तिला काही जास्त आवडत नाही. ढोबळी मिरची वगैरे पण एवढी अशी फ्लावर जसा खाईल ना तशी ढोबळी मिरची वगैरे ह्या भाज्या खाणार नाही ती. आणि वांगं तर चुकून पण कधी नेत नाही टिफिनला, त्यामुळे वांगं आम्ही जास्त आणत नाही. अशा असतात भाज्यां. मुलांचं टिफिन म्हटलं की भाज्यांचं पण नखरं असतात मुलांचं. आणि आमची एकीलाच डबा द्यायचा असतो, त्यामुळं वाटत नाही पप्पा नाही कधी डबा टिफिन नेत नाहीत, तर तिच्याच टिफिनचा काळजी असते आम्हाला, <laughs> कारण ती ज्या गोष्टी खात नाही त्यामुळं तसं तिने खावावं त्या हिशोबाने आम्ही बनवतो कधी घरी. फ्लावर तर कंटिन्यू असतोच असतो आमच्याकडं, फ्लावर तर पाहिजेलच, कारण तिला फ्लावर प्रचंड आवडतो. सोयाबीन एक खूप आवडतो, सोयाबीनची भाजी कशी पण दे ते कशी पण खाणार ती, सोयाबीन प्रचंड आवडतो तिला, त्याच्यातला निवडून निवडून खाणार. अशी मुलं पण असतात ना. तिला नको बाबू डबे भाजी साफ करायला आणलेत, आता बसले अभ्यास करते तिचं, म्हणून ह्याला काय खेळतोय भाजीत तर खेळून देते, नाहीतर तिचा अभ्यास झाला ना की मग टेन्शन नाही, तिच्याबरोबर खेळतील काय मारतील हे चालतं. पण आता ते अभ्यास करते म्हणून त्याला इथं ठेवले, नाहीतर तो जाईल दीदी बरोबर तिकडे खेळायला. भाजी साफ करतोय बसून, काय करतोयस? अशी मुलं असतात ना. बा माझ्याशी सोलून झालेले, घेवडी पण सोडली, घेवडी पण तोडून हिशोब केले. आणि हे तुरीचे दाणे
तुझी जाणी.
सर्व आलेले अभ्यास करून है ना सोरू.
हो.
एक बसलाय मक्याचे दाणे काढ, थांब देते मी दोन मिनिटं थांब. आता हे झाकण लावून आपण फ्रीजमध्ये ठेवले ना तर मस्त अशी भाजी आपल्याला जी हवी असेल ती साफ करून अशी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, जेव्हा हवी असेल तेव्हा पटकीने आपल्याला इझिली घालता येते. असे डबे तर असतात आपल्याकडे, तर असं हे बड्ड्यात डब्यामध्ये कोणतीही भाजी किंवा मक्याचे दाणे आपण एखादे शिमला मिरची वगैरे तुकडे करून असे ठेवून द्यायचे. सर काय खाते? आता आलो आम्ही बाहेरून आणि काय खातोय तर इथे असं जिलेबी आणली, तर या मग सगळ्यांनी गरमागरम अशी जिलेबी खायला.
जिलेबी.
कागदमधून काढायची बाहेर, मस्त अशी गरमागरम जिलेबी.